हे फर्स्ट प्रोडक्ट आपण लॉन्च केलं ज्याला 100 वर्षाची गॅरंटी देतो. सांगत नाही पण आज सांगतो, फक्त 155. तेच मध्ये तुम्हाला 36 रुपीज पासून स्टार्ट होणार आहे.
आहे तर हा तुम्हाला गेरू पॉलिशिंग मध्ये तुमच्या इथं विक्री
तुम्हाला 18 पासून ते 30 रुपये 40 रुपये. सो हे आपल्याकडे चिंचपेटी 20 रुपयापासून स्टार्ट आहे. 3 गिफ्ट ठेवलेलं आहे सध्या या फेस्टिव्ह सीझनसाठी. बघू शकता स्मार्ट वॉच तुम्हाला फ्री ऑफ the cost तुम्हाला दिला जाणार आहे.
हे आहे krishnaimitetionjewelleryshop, 2 मजली दालन आहे, मीरा दातार गली, रविवार पेठ, पुणे, गुलाबचंद चितरंजी ज्वेलर्सच्या अगदी समोर यायचंय. नमस्कार, Arti's Special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ पुणे येथे आलेलो आहोत आणि कृष्णा इमिटेशन ज्वेलरी या शॉपला भेट दिलेली आहे, जिथे आज आपण गौरी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. सुंदर अशी गौरीची ज्वेलरी आहे. लो प्राइस पासून आपण प्रीमियम क्वालिटीची व्हरायटी सुद्धा आज कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये 1 ग्रॅम गोल्ड ठुशी सारखी व्हरायटी असणार आहे. हे बघा, एकदम सुंदर प्रीमियम क्वालिटी असणार आहे. यासारखे आपण बऱ्याच पॅटर्न कव्हर करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हा व्हिडिओ असणार आहे फक्त होलसेलरसाठी, रिटेलरसाठी नाही. तुम्ही भरपूर अशी खरेदी करू शकता, मुंबईपर्यंत जाण्याची गरज नाही. डायरेक्ट तुमचा वेळही वाचणार आहे आणि खर्चही वाचणार आहे. तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. चला
फ्रेंड्स, आज गौरी गणपतीसाठी आपण प्रीमियम क्वालिटीजमध्ये काही नवीन डिझाईन्स लॉन्च केले. तुम्ही बघू शकता वज्रटेकमध्ये पूर्ण 1 ग्राम प्लेटेड आहे. तुम्ही याची 2 वर्ष 3 वर्षाची गॅरंटी देऊ शकता, फुल्ली गॅरंटेड असणार आहे. इतर काही आपण नवीन डिझाईन्स लॉन्च केले खास गौरी गणपतीसाठी. चंद्रकोरमध्ये खूप डिमांड आहे महाराष्ट्रामध्ये.
यामध्ये आपण ठुशीमध्ये वेगवेगळे प्रकार बघतोय, जशी त्याची गुंफण तुम्ही इथं बघत असाल, एकदम मजबूत आहे आणि तुम्ही कशीही वापरा, याला काही होणार नाहीये. यासोबतच आपल्याकडे पॅटर्न म्हणताल तर अगदी अनलिमिटेड पॅटर्न आहेत, क्वांटिटी अनलिमिटेड असणार आहे. यामध्ये आपण बघणार आहोत इथे बेल पान डिझाईन मध्ये पण व्हरायटी असणार आहे. पासून आपल्या इथं चालू होते.
लो प्राइसमध्ये तुम्हाला 36 रुपीज पासून स्टार्ट होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला या टाईपचे पट्टे वगैरे भरपूर सारे मिळणार आहे. अजून हलके क्वालिटीची असते 12-15 वाले, पण त्यांची पॉलिसी खूप कंपनी येते म्हणून तो वाला माल आपण विकत नाहीये. पण त्यापेक्षा जरासं चांगलं की ज्याच्यातून तुम्ही 2 पैसे कमवू शकता.
ओके
समजा तुमच्याकडे 10 पीस उरले तरी ते पीस पुढच्या वर्षी तुम्ही विकू शकता, त्या टाईपची क्वालिटी आहे. एक खास एकदम ब्रॉडमध्ये आपण ठुशी ह्या गौरी गणपती सीझनसाठी पण बनवलेली आहे.
ओके,
मुकुट्यांची साईज कारण की ब्रॉड असते, तुम्हाला माहित असेल, तर मुकुटा मोकळा दिसतो तर चांगला दिसत नाही पूर्ण तुम्ही सजवल्यानंतर.
बरोबर बरोबर,
तर थोडक्यासाठी आपण चांगली पूर्ण व्हरायटी लॉन्च केली आहे, जी की गोल्डमध्ये असते सेम तसाच लुक मिळणार आहे तुम्हाला.
ओके.
प्रीमियममध्ये तुम्ही बघा तर भरपूर सारे डिझाईन्स आहे आपल्याकडे.
क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. बघा, डिझाईन्स तुम्हाला अगदी जसं सोन्याची असते तशीच अवेलेबल राहणार आहे. क्वालिटी बेस्ट आहे. आतमध्ये गादी दिलेली आहे जेणेकरून त्याचं पॉलिश खराब होऊ नये. बऱ्याच आपले जे ठुशी आहेत त्यांना अशा प्रकारे इयरिंग सुद्धा अवेलेबल आहेत. मॅचिंग इयरिंग सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत.
सुंदरसे आपण लोलक लावले, काहीतरी युनिक केले कॉम्बिनेशन, कारण की यावेळेस गौरी गणपतीची सीझनमध्ये काहीतरी नवीन डिझाईन्स लॉन्च करायचे होते, त्यासाठी आपण हे सुंदर सुंदर असे नवीन डिझाईन्स लॉन्च केलेत.
इथे तुम्ही गेरूची क्वालिटी बघू शकता. हे आपण ओरिजिनल 1 ग्राम मॅट गेरू केलेलं आहे. तुम्हाला समजा गोल्डमध्ये हवे तर गोल्डमध्ये दागिने अवेलेबल आहे. गेरू हवे तर आपण दुकानामध्येच गेरू करून देतो.
ओके
10 मिनिटामध्ये पूर्ण ज्वेलरी तुम्हाला गेरूमध्ये करून देतो. तुम्हाला समजा एखादी ज्वेलरी तुम्हाला आवडली, सपोज ही वाली आवडली आणि तुम्हाला पण गेरूमध्ये तुम्हाला विकायची तर गेरूमध्ये आपल्याकडे 10 मिनिटात दुकानामध्येच तयार करून मिळते.
ओके
गणपती जर का ज्वेलरी हवी असेल यामध्ये शाही हारमध्ये 1 पदर, 2 पदर, 3 पदर, 4 पदर असे भरपूर सारे व्हरायटीज आपल्याकडे लॉन्च झालेले आहेत, ज्यांची स्टार्टिंग प्राइस फक्त 18 रुपयापासून असणार आहे. तुम्हाला मुंबई, दिल्ली कुठंच हे भाव मिळणार नाही, कारण की आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. बघू शकता सुंदर सुंदर डिझाईन्स आहे. तुम्हाला 18 पासून ते 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपयेपर्यंत सुंदर सुंदर दागिने तुम्हाला मिळणार आहे. मुंबईपेक्षा स्वस्त देणार आहोत. 20 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. 20 रुपयाला तुम्ही बघितलं तर मोत्यांची किंमतच होते, पण आम्ही तुम्हाला यावेळेस आम्हाला जरा अजून स्वस्त विकायचे आमच्या ग्राहकांना, ज्यांना नवीन व्यवसाय चालू करायचा त्यांना अजून स्वस्तमध्ये कसं देता येईल ते प्रयत्न करून आपल्याला अजून कमीत ते कमी आपण रेट काढायचा प्रयत्न करतोय.
ओके
रुपये जसे लाईन्स वाढणार, काम वाढणार, असे रेट्स चेंजेस होत राहणार आहे.
ओके.
नवीन डिझाईन्स लॉन्च केले बघू शकता. असं सुंदरसं वज्रटेक तुम्हाला दाखवली होती. हे तुम्हाला मस्त 1 ग्राम मध्ये गेरू हार आहे, प्लस ही कोल्हापुरी साज आहे. तर साजमध्ये तुम्ही बघत असाल तर फ्रेंड्स डबलमध्ये गौरींसाठी खूप सुंदर डिझाईन्स आहे. हे तुम्ही जर का रेंटल देत असाल तर सेलिब्रिटी पॅटर्न आहे. हे शालू, काष्टा सगळ्या टोटल ज्वेलरीजवरती चालतं. तर हे तुम्ही रेंटेड शॉप असेल तरी तुम्ही बाय करू शकता. टोटल प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी 1 ग्राममध्ये हे सुंदर सुंदर आपण डिझाईन्स बनवले.
यामध्ये तुम्हाला बघा दोन पदर आहेत. तुम्हाला ब्रॉडमध्ये हवी असेल तर ब्रॉडमध्ये पण अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला जी ट्रेडिशनल आपली आहे कोल्हापुरी साज, तो पण डिझाईनमध्ये अवेलेबल राहणार आहे. यामध्ये हे जे आपण बघत आहोत हे सगळे प्रीमियम क्वालिटी असणार आहे. आणि हे जे पुढे जो बघत आहोत तो आहे यामधलाच पण गेरू पॉलिशिंग, म्हणजे थोडंसं लालसर शेडमध्ये यामध्ये अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याकडे शॉर्ट सुद्धा नेकलेसमध्ये किंवा तुम्ही कोल्हापुरी साज शॉर्ट मला म्हणू शकता. याला सेम मॅचिंग मध्ये इयरिंग्स येणार आहे. एकदम सुरेख इयरिंग्स आहेत बघा. पॅटर्न तुम्हाला एकदम गोड आहे, युनिक आहे. यामध्ये तुम्हाला लक्ष्मी दिलेली आहे आणि कॉइन मध्ये पण लक्ष्मी असणार आहे. कोल्हापुरी साजमध्ये इथे बघा तुम्हाला हत्ती आहेत, म्हणजेच तुम्ही गजलक्ष्मी म्हणू शकता. आणि यामध्ये पण तुम्हाला सुंदर असा साज आहे. गौरी गणपतीसाठी प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी जर तुम्हाला ठेवायची असेल तरी सुद्धा तुम्ही ही खरेदी करू शकणार आहात. यामध्ये जर तुम्हाला थोडीशी लो प्राइस हवी असेल तर लो प्राइस मधली व्हरायटी सुद्धा आपण ठेवलेली आहे. याची स्टार्टिंग प्राइस काय येते सर?
शॉर्टमध्ये 60-65 पासून स्टार्ट आहे. लॉंगमध्ये असे घेतले तर 100, 120, 130 प्रत्येकांचे डिझाईन वाईज रेट असणार आहे.
पॅटर्न, क्वांटिटी, व्हरायटी अनलिमिटेड आहे. फक्त एकच करायचंय, जेवढ्या लवकर येता येईल तेवढ्या लवकर शॉपला भेट द्यायची आणि येणाऱ्या गौरी गणपतीची खरेदी फक्त आपल्या शॉपमध्येच करायची आहे. इथे शॉर्ट आणि लॉंगचा असा सेट केलेला आहे बघा. तुम्ही असाच खास पारंपरिक सेट सुद्धा बनवू शकता वेगवेगळ्या पॅटर्ननी. आणि
तर फ्रेंड्स, कृष्णा इमिटेशन नावाचे भरपूर सारे दुकान आहे रविवार पेठमध्ये, 7 ते 8 दुकान आहे, पण आपलं दुकान फक्त मीरा दातार गल्ली गुलाबचंद ज्वेलर्सच्या समोरच आहे. आणि मिनिमम आपल्या 10,000च्या खरेदीवरती आपण एक गिफ्ट ठेवलेलं आहे सध्या या फेस्टिव्ह सीझनसाठी. बघू शकता, स्मार्ट वॉच तुम्हाला फ्री ऑफ the cost तुम्हाला दिलं जाणार आहे.
वाव.
कमीत कमी तुमचं बिलाची खरेदी 10,000च्या वरती झाली पाहिजे, मग हे तुम्हाला फ्रीमध्ये गिफ्ट दिलं जाणार आहे.
आपल्या इथं फक्त तुम्ही होलसेल खरेदी करू शकणार आहात. तुम्हाला जर रिटेल विक्री करायची आहे, होलसेल विक्री करायची, ऑनलाईन विक्री करायची, सर्व ग्राहकांना आपल्या इथं कायम चांगला दर्जाचा माल आणि उत्कृष्ट व्हरायटीज उपलब्ध राहणार आहे. फक्त
हे पारंपरिकमध्ये आपण हे नवीन जोंधळी पोत आहे. जोंधळी पोत प्रत्येक महिलांनी घातली जाते, घालायला पाहिजे असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे आपण एक जोंधळी पोतमध्ये नवीन व्हरायटी तयार केली आहे.
ओके,
सुंदर खाली पिकॉकचा हार आहे, तुम्ही बघू शकता. सेम सोनं रिअल गोल्ड वाटणार तुम्हाला, कारण की गोल्डवाले जे काम करतात सेम प्रकाराने आपण काम केलंय.
नक्की.
त्याचं तास काम म्हणा, फिनिशिंग म्हणा, स्टोन्स किंवा हे जे रॉ मटेरियल्स आहे, बीट्स यूज केले, हे ओरिजिनल यूज केले. त्याचबरोबर हे लॉंग हारही तुम्ही बघू शकता, गहूमणीमध्ये आपण यूज केलेले आहे टोटली.
त्यानंतर
या टाईपचे आपण चंद्रामध्ये सुंदर सुंदर पेंडन्ट्स तयार केले, ज्याच्यामध्ये जवमणी आहे, कशामध्ये चेक्स बॉल आहे. हे तुम्ही बघितलं तर तणमणीमध्ये सुंदर सुंदर डिझाईन्स कॉन्सेप्ट आपण तयार केले. सोबत इयरिंग्स देणार आहोत.
वाव,
हे लॉंगमध्ये तुम्ही बघत असाल खरबुजा माळमध्ये सुंदरसं बोट नेकमध्ये आपण पेंडंट तयार केलेलं आहे. हा नेकलेस पारंपरिकमध्येच एक नवीन डिझाईन्स आपण लॉन्च केली आहे, सुंदरशी डिझाईन्स आहे.
शॉर्टमध्ये.
हे तर आम्ही आतापर्यंत लगभग 15 ते 20 हजार पीसेस विकले असेल. सर्वात रनिंगवाले ठुशी टाईपचा पॅटर्न आहे.
ओ ओके,
चिताकमध्ये आपल्याकडे सगळे साईजेस अवेलेबल आहे. ओरिजिनल चिताक आहे, ज्याची प्लेटिंगची 1 वर्षाची गॅरंटी येणार आहे तुम्हाला. चिंचपेटीमध्ये भरपूर सारे नवीन डिझाईन्स लॉन्च केले. असे बकोळी हार आहे, असे मोत्याचे कॉम्बो सेट्स आहे वेगवेगळे भरपूर.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला यासाठी बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही. ते विक्री करण्यासाठी तुम्हाला असे मेहंदीचे कोन लागतील श्रावणामध्ये, तर मेहंदीचे कोनचे बॉक्स आहेत, लहान मोठे कोन आहेत. परत इकडे बघा नेल पेंटचे प्रकार आहेत सगळे. ऍक्च्युली खूप गर्दी आहे, त्यामध्ये आपलं शूट चालू आहे. हळदीसाठी लागणारी अशी ज्वेलरी सुद्धा आहे. आणि अशा स्प्रिंगच्या बांगड्या सुद्धा आपल्या इथं आहेत. मेटलचे बेल्ट आहेत आपल्या इथे. मध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. 110, 120, 160, 140, 180 मध्ये विथ इयरिंग. आता आपला हा सेक्शन आहे, हा आहे बांगड्यांचा सेक्शन. हेअर एक्सेसरीज आहेत. आणि हा जो सेक्शन आहे इथे पण तुम्हाला सगळे ज्वेलरीची व्हरायटी बघायला मिळणार आहे.
सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, जे आपण व्हिडिओ कॉलसाठी नंबर देतो किंवा तुम्हाला बुकिंगसाठी नंबर देतो, ते असा या प्रकारे टोटली माल काढला जातो प्रॉपरली बॉक्समध्ये पाठवून, असं या टाईपचं त्याचं बिल प्रिपेअर करून माल 2 वेळा चेक केल्याशिवाय आपण पाठवतच नाही.
ओके
म्हणजे प्रॉपरली तुमचं जेवढं.
ओके. आणि इथे बघा ऑफलाईन सुद्धा खरेदी चाललेली आहे. म्हणजे तुम्ही जर इथं येऊन शक्य असेल तर इथं येऊन सुद्धा खरेदी करू शकणार आहात. नक्कीच तुम्हाला भाव हा परवडणार आहे, कारण की हा कुठं चाललाय सर? सांगली.
हा सांगलीला चाललाय.
सांगलीला चाललाय. बघा, इथं पूर्ण ऍड्रेस वगैरे पूर्ण दिलेला असतो. सांगलीला चाललेला आहे. इथं जो तुम्हाला रेट मिळणार आहे तर नक्कीच तुम्हाला प्रवास करून जरी तुम्ही इथं आलात तर तुम्हाला परवडण्याजोगे असणार आहे, कारण होलसेलपेक्षाही होलसेल भाव तुम्हाला इथं खरेदी करता येणार आहे.
हे इनविजिबल दिसणार आहे. ही बुगडी टाईप बुगडी दिसणार आहे खाली टॉप्स. मी अजूनपर्यंत मागं फिरकी लावलेली नाहीये, बघू शकता. हे मी काढलंय. तर हे वेअर केल्यानंतर खूप सुंदर असं दिसतं पूर्ण फिटिंगमध्ये. सो फ्रेंड्स, या टाईपमध्ये आपण भरपूर सारे नवीन स्टॉक तयार केलेले आहे. प्लस तुम्हाला या टाईपचे सुंदरसे इयरकप्स अजूनपर्यंत कोणीच बनवलेले नाहीये फ्रेंड्स.
वाव,
प्रीमियम क्वालिटी फिनिशिंग बघू शकता. एक पीस मी हातात ठेवून दाखवतोय. माझा फर्स्ट व्हिडिओवरती मी हा प्रोडक्ट दाखवतोय. पेलमध्ये आपण लगभग 40 नवीन डिझाईन्स तयार केलेत. तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आहे आणि इझी टू वेअर आहे. जस्ट तुम्ही ताईंना पण मी एक लावून दाखवतो. जस्ट तुम्ही असं वेअर केलं तर इझी असणार आहे. खाली झुमका दिसणार आहे, वरती पूर्ण कान कव्हर करतो वेल टाईपमध्ये.
वा.
सो फ्रेंड्स,
शॉप आहे लातूरला, तिथून येथून मटेरियल घेऊन जातात आणि आवडलं आम्हाला.
तर लातूरवरनं दीदी खरेदी करत आहेत आणि लातूरवरनं त्यांना यायला इथपर्यंत परवडतंय. ही क्वालिटी त्यांना मेंटेन केली जाते. व्हरायटी आणि रेट हे योग्य दर्जात तुम्हाला दिले जातात.
सो फ्रेंड्स, भरपूर सारे कस्टमरला नवीन व्यवसाय चालू करायचा असतो, पण फार कन्फ्युजन मध्ये असतं की होलसेल म्हटलं फक्त 12-12 पीसेस घ्यावे लागतात का, असे भरपूर सारे क्वेरीज असतात. तर फ्रेंड्स, तुम्ही ते क्वेरीज बिलकुल ठेवू नका. हे बघा, या ताईंनी आता माल काढलाय. कसं हा एक पीस घेतलाय, हा एक पीस घेतलाय. हे इयरकप्स मध्ये ताईंनी एक ही डिझाईन घेतली, एक ही घेतली. मोत्यांचे सेट असेल तर असे मिक्स मध्ये एक एक पीस तुम्ही घेऊ शकता. या टाईपचे सिम्पल वाले एडीचे सेट्स हवे असेल तर हे सिंगल सिंगल पीस घेऊ शकता. सुंदर असे मोत्याच्या कानातले हवे तर सिंगल सिंगल. म्हणजे तुम्ही तुमच्या दुकानासाठी लागणारा जो काही माल आहे मिक्समध्ये टोटली माल असा घेऊ शकता एक एक पीस करून. फक्त आमची एकच अट आहे की तुमचं जे काही बिलिंग आहे मिनिमम अबोव 5000 झालं पाहिजे. आणि आपण रिटेलमध्ये देत नाही, कारण की भरपूर सारे इन्क्वायरीज येतात रिटेल सिंगल पीस दोन पीस, ते फक्त आपण अवॉइड करतो. पण तुम्हाला छोटं मोठा व्यवसाय करायचा असेल, आमचं पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन आहे. ताईला सर्व्हिसही विचारूया. ताई, तुम्हाला आपल्या इथं स्टाफ वगैरे तुम्हाला विकायचे रेट्स वगैरे टोटली तुम्हाला समजवत असणार आहे, तर तुम्हाला इथली सर्व्हिस वगैरे कशी वाटली?
समजावतो. हो, सर्व्हिस खूप छान वाटली.
होणार आहे तर होती व्यवस्थित खरेदी.
व्यवस्थित होते आणि रेट पण व्यवस्थित लावते.
आणि
आता 3 ते 4 वर्षापासून येते ना मी. आता ब्रायडल ऑर्डरसाठी पण हे वापरते आणि ब्रायडलमध्ये पण स्प्रे मारतात, काय पण करतात. 3-4 वर्ष झाले एक सेट आहे, तरी त्याची पॉलिशिंग गेलेली नाही, फिनिशिंग गेलेली नाही, एकदम क्वालिटी बेस्ट आहे. एक मी पंढरपूरच्या अलीकडे वेळापूर गाव आहे, तिथून येते.
अच्छा, तर शॉप मध्ये सुरू झाली आहे गर्दी आणि प्रत्येक जणाची आता गौरी गणपती येणाऱ्या सणांची खरेदी होलसेल भावामध्ये इथं चालू आहे.
झुमके तुम्हाला डेली यूज करा, हे तुम्हाला पॉलिश वगैरे जाणार नाही. याच्यामध्ये मिनिमम 36 पासून स्टार्ट होणार आहे. 36 पासून 100, 120, 30 पर्यंत मिळणार आहे. हे आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग ब्रँड आहे, तुम्ही बघू शकता.
ज्यामध्ये तुम्हाला 2 डिझाईन्सचे 6-6 कलर्स असे मिळणार आहे. एका डिझाईनचे 6 कलर, एका डिझाईनचे 6 कलर. रोज गार व गरम पाण्यात वापरा तरी पॉलिश जाणार नाहीये. फक्त 100, 120, 130 या रेटमध्ये तुम्ही विकू शकता. याच्यामध्ये भरपूर सारी आपल्याकडे रेंज आहे. सर्वात पुण्यामध्ये जर का तुमचं शॉप असेल तर सर्वात मोस्ट डिमांडेड वस्तू म्हणजे विक्टोरियन वाटी, हेरिटेज वाटी, मीनाकारी वाटी. तुम्हाला अन्य कुठलाही होलसेलर मॅन्युफॅक्चर देऊ शकत नाही, कारण की टोटली आम्ही एक एक कडी, एक एक वस्तू त्याच्या मनाने विचार करू करून आम्ही बनवतो. जर तुमचं गावामध्ये वगैरे दुकान असेल तर या टाईपचे टॉप्स लागतात, हे आपल्याकडे मिळणार आहे. डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेट्समध्ये मिळणार आहे. तुम्हाला एडीचे मंगळसूत्र वगैरे हवे असतील, सुंदर सुंदर डिझाईन्स हे तुम्हाला मिळणार आहे इथे. टाईपचे फॅन्सीमध्ये चेन्स आहे, असे सुंदर सुंदर इयरिंग्स आहे. हे सगळे स्वस्त आहे, 30, 20, 40, 50, 60. हे टोटली सगळे सुंदर सुंदर डिझाईन्स आहे. या टाईपचे सुंदर सुंदर व्हेरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हे 950 रुपये.
गॅरंटीमध्ये काही वस्तू हवी असतील तर त्यामध्ये भरपूर साऱ्या व्हेरायटी आहे. याची 6 मंथची तुम्हाला गॅरंटी असणार आहे. दररोज वापरा, प्लेटिंग वगैरे जाणार नाही.
म्हणजे समोर जाऊन आपण गिरायकाला पण हे सांगू शकतो.
6 महिने गॅरंटीवाले माझ्याकडे माल आहे. माझा तोही खूप फेमस आहे, खूप चांगला प्रतिसाद मिळतो ग्राहकांचा.
त्याचे 6 कलर द्यावा लागेल, 50 रुपये बस.
पूर्ण महाराष्ट्रात सर्वात स्वस्त विकतो, प्लस सर्वात चांगली गॅरंटी आहे.
ही माळा तुम्ही प्लेन पण लावू शकता आणि प्लेस पण फॅन्सी पण लावू शकता.
म्हणजे माझा समजा माल खराब झाला 6 मंथ्समध्ये तो पीस टू पीस तुम्हाला फ्रीमध्ये रिप्लेसमेंट देणार आहे. हा वाला माल,
वा.
या मालची तर खूपच डिमांड आहे, कारण की सगळे गोल्डचे डिझाईन्स आहे. याचबरोबर अगदी कमी रेंजमध्ये 50, 60, 70, 80 मध्ये सुंदर सुंदर आपण डिझाईन्स बनवलेत.
6 कलर द्यावा लागेल. ते दाखवतो ते झालं, दुसरं झालं.
6 महिने गॅरंटी मिळणार आहे फ्रेंड्स. 2000 पेक्षा जास्त डिझाईन्स आहे. खराब झाली तर पीस टू पीस रिप्लेसमेंट मिळणार आहे.
आता आपण बघत आहोत फॉर्मिंग ज्वेलरी. फॉर्मिंग ज्वेलरीमध्ये सध्या खूप ट्रेंड आहे, कारण की सोनं झालं आहे महाग आणि सगळ्या मैत्रिणींना 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी मधली व्हरायटी खरेदी करायची असते. सर, कशी असणार आहे आपल्या इथले व्हरायटी?
ही माझी मोनोपॉली डिझाईन तुम्ही सोन्यामध्ये बघितले. हजारो इंडियामध्ये 1 ग्रामचे मॅन्युफॅक्चरर आहेत, पण ही माझी मोनोपॉली वाटी, ही वाटी तुम्हाला कोणीच बनवून देऊ शकत नाही. हे बघू शकता, अशी डिझाईन्स, काम, फिनिशिंग कुठंच मिळणार नाहीये.
ओके,
आणि रेट्स तुम्ही जर का बघत असाल तर माझे रेट्स इम्पॉसिबल आहे कोणा द्यायला. आम्ही ओपन स्क्रीनवर सांगतो, आम्ही फक्त 30 रुपीज पीस मागे कमवतो, कारण की आम्हाला फक्त टर्नओव्हर बिझनेस करायचा आहे. अशी आपल्या दुकानात गर्दी नेहमी लागली पाहिजे, त्या हिशोबाचा आपला बिझनेस करायचा आहे. मार्जिन आम्ही जास्त घेतच नाहीये. मुंबईच्या अर्ध्या रेटमध्ये आम्ही देऊ शकतो. प्लस तुम्हाला एक पॉलिसी आमच्याकडे 1 ग्रामचे गंटम 580 पासून स्टार्टअप आहे. प्लस समजा कुठलाही माल तुमचा खराब झाला तर 50% मध्ये आम्ही पुन्हा तो जुना माल घेऊन नवीन बदली करून देतो.
वा. आता तुम्ही कोणकोणती व्हरायटी दाखवणार आहात?
जी बांगडी माझ्या हातामध्ये आहे, हे फर्स्ट प्रोडक्ट आपण लॉन्च केलं ज्याला 100 वर्षाची गॅरंटी देतोय.
ओ, 100 वर्षाची.
100 वर्षाची गॅरंटी. समजा तुमचं प्रोडक्ट खराब झालं, डॅमेज झालं, कुठलाही प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट करून तुम्हाला नवीन पीस मिळणार आहे.
आणि यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय होते सर?
फक्त वन, तसं स्क्रीनमध्ये सांगत नाही पण आज सांगतो, फक्त 155, 3 साईज कंपल्सरी, 155 रुपयापासून चालू.
वा. सिंगल खरेदी नाही. रेट ऐकला की तुम्ही लगेच सिंगलवाले म्हणताल आम्हाला पण द्या, बिलकुल नाही. हे फक्त होलसेलसाठी रेट आहेत, कारण त्यांना पुढे जाऊन विक्री करायची असते.
आणि हे शिंदेशाही तोडे, हे एवढा चांगला प्रतिसाद मिळाला मला, कारण की हे लोक सोन्यामध्ये बनवतात किंवा चांदीमध्ये बनवतात, पण ह्या टाईपचं स्टॉक कुठंच मिळत नाही.
ओके,
सो तुम्ही बघत असाल त्याची फिनिशिंग आहे ना, तुम्हाला रिअल गोल्ड वाटणार आहे.
बरोबर सर.
ही आमची काहीतरी आम्ही खूप वर्क करून मागच्या 3 वर्षापासून ह्या गोष्टीवरती आम्ही वर्क करून ह्या टाईपचे सुंदर आम्ही लास्टला सक्सेसफुल झालोय ह्या बँगल्समध्ये. कारण भरपूर आम्ही प्रयत्न केले आणि ते फेल झाले, पण आता जी आम्ही क्वालिटी देतोय ती 100 वर्ष गॅरंटीवालीच क्वालिटी देतोय. आणि ग्राहकाला कुठल्याही खेड्यामध्ये वगैरे कुठेही विकता येईल. हे आपला स्वस्तपेक्षा स्वस्त कशी व्हेरायटीज देता येईल, त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे क्वालिटीचं प्रोडक्ट कसं देता येईल, यावरती खूप वर्क करून आम्ही या टाईपचे सुंदर सुंदर व्हेरायटीज आपण मॅन्युफॅक्चरर केले. आणि ह्यामध्ये तुम्हाला हवे तसे डिझाईन्सही आपण अजूनही बनवून देऊ शकतो. यामध्ये तुम्हाला जाड कडा हवे, नाजूक कडा हवे.